गुळ आहे त्याच्यात, ते नाहीये. गुळ आहे त्याच्यात, गुळ. बघ, गोळीच नाही. दुसरा दुसरा.
हां, काय काय त्याच्यात? गुळ गुळ आहे. हां, अरे मान्य पडन, मान्य पडन. काय लागत आहे तुला? हा, काय लागत आहे? काय सांग तू? ती डाळ आहे, डाळ. ती डाळ आहे, त्याच्यात बोरविटा आहे. हम्म सारं लाया फुटलं तर पुढा सांडलं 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 सगळं लाया सांडल्या. तुला काय लागत आहे? त्याच्यात लाडू आहे, त्याच्यात लाडू आहे, लाडू आहे त्याच्यात. गोळी आहे,
नाही, याच्यात नाही गोळी. लाडू आहे.
लाडू आहे त्याच्यात, लाडू खा, लाडू खा, खा ना लाडू खा. गोळी काय खातो? लाडू खा.
आता ये ठेव.
ठेवून या.
खायचे का लाडू?
नाही येत, पॅक झाले ते पॅक.
हम्म, खा लाडू खा.
मला नको, पोट भरलं, लय पोट भरलंय माझं. मला लय पोट भरलंय आता बस. थोडं टाक खाऊ. नको, बस झालं बस झालं, बस बस बस, नको खाऊ नको खाऊ. द्या ठेवून द्या. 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 यो गं बाई गं.
त्याच्यात नाही आहे गोळी, त्याच्यात नाही आहे गोळी, त्याच्यात गोळी नाही. हे बघ, तिच्यात काय आहे? बडीशेप आहे. हम्म, दे ठेवून, ठेवून दे. हा, त्याच्यात गोळी आहे का?
बडीशेप वेलची.
हा नाही, उचल मग, ठेवून दे आतमध्ये. चल
दुसरा दुसरा
दे ठेवून, चला.
तो इकडं आहे, तो तिकडं आधी घेऊन त्या पाठीमागे जादू नाही जा ठेवून ये.
बघतोय मागं गोळी येते बघ. सापडली का गोळी? सापडली. हा दे, ठेव डब्यात आता, डब्यात ठेव गोळी, ठेव डब्यात.
अजून दे.
हे एका गोळीसाठी किती डबे उलट उचक पाचक पा.
एवढे ना खायचं, एक एक खा, एक एक खा, मग देते. हा आजीला दे आणि मी एक खाते हा. मला एक
झाले आता, संपली.
संपले आता टाकून.
आता डबा ठेवून द्यायचा, डबा नाही ठेवला.
हम्म?
कचरा टाकीतो वे भया, का कचरा टाकीतोय शौर्य आमचा. हम्म.
सुपली पण ठेव.
सुपलीवर ठेव ती, सुपली ठेवावर.
सुपली
चला चला, डबा ठेवून द्या.
मला खायची आहे.
काय काय कॅटीनी तुझी गोळी घेतली? हं, डबा ठेव, आपण त्याच्याकडून गोळी घेऊ. डबा ठेवून दे, मग आपण गोळी घेऊ.
ठेवून ये ठेवून.
ये डबा ठेवून.
दे त्याच्या गोळी.
किती खातो तू, तोंडात सगळं टाकशील. ती संपव मग देते.
बरं तेवढी खाल्ल्यावर तेवढी खाल्ल्यावर तेवढी खायची झाली का मग घेऊ आपण. तो काय ते नड्यात बोट घालायला लागलं पोर दे.
एक मला.
ते मम्मीला. हां बस आता संपले आता. चला चला आता डबा दे ठेवून आपला. चला दोन दोन गोळ्या तोंडात घातले बाबा. डबा उचल ना, डबा डबा राहिला ना आपला.
डबा.
सगळा चिकट आता. कुठं ठेवायचा, कुठं ठेवायचा डबा? शाबाश, लय हुशार, शाबाश, लय हुशार शौर्य. झोपा आता, आता गोळी खाल्ली ना, झोपा आता. <laughs>